नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल तिखट शेव कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण या शेवमध्ये अजिबात सोडा वापरणार नाही, तरीही पाहू शकता खूप छान अशी कुरकुरीत ही शेव तयार झालेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामध्ये दहा ते बारा काळी मिरी घालून घेणार आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे आपल्याला जिरे घालून घ्यायचं आहे आणि आता याला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते पाहू शकता जिरं आणि काळी मिरी छान असं बारीक झालेली आहेत. आता मी ते एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळं मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता या वाटीला आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटामध्ये आपल्याला दोन कप बेसन घालून घेणार आहोत. हा दुसरा कप आपण टाकून घेणार आहोत. यामध्ये आपण जिरा आणि काळी मिरी बारीक करून घेतली होती ती घालून घेणार आहोत. त्याचबरोबर मी ते ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला अशा पद्धतीने हातावर क्रश करून टाकायचे आहेत. ओवा अशा पद्धतीने हातावर क्रश टा क्रश करून टाकल्यामुळे त्याच्यात टेस्ट जास्त चांगली येते. आता यामध्ये आपण दोन चमचे तिखट घालून घेणार आहोत. आपण ही तिखट शेव बनवत आहोत म्हणून फक्त इथं तिखटच घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपण इथे काळ्या मीठचाही वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ आपल्याला थोडंसंच घालायचं आहे. आणि हे सगळं जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आता मी इथे दोन मोठे चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ते गरम असतं त्यामुळे डायरेक्ट हात नाही घालायचा. आधी आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे आपण काळं मीठचं जे पाणी तयार करून घेतलेलं होतं ते घालून घेणार आहोत आणि याचं घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. काळं मीठ घातल्यामुळे शेव आपल्याला पचायला जड जात नाही. आता आपण लागेल तसं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान असं पीठ आपलं मळलं गेलेलं आहे. एवढं कडक मी याला मळलेलं आहे. आता याला आपण पाच मिनटं साईडला ठेवून देणार आहोत. आता मी इथे एक साचा घेतलेला आहे. तर ही बघा शेवपाळ्याची चकती माझ्याकडे आहे, ती यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता या साच्याला आपल्याला सगळी बाजूंनी छान असं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ आपल्या साच्याला चिपकणार नाही. हाताने तुम्ही अशा पद्धतीने त्याला पसरून घेऊ शकता.
आपण हे पीठ साच्यामध्ये भरू तोपर्यंत तेल मी एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. आता या पिठाला आपल्याला थोडंसं पाणी लावून जेवढं आपल्याला साच्यामध्ये भरायचं आहे तेवढं पीठ चोळून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ याला करून घ्यायचं आहे. आधीच आपल्याला जास्त पातळ याला करायचं नाही, थोडंसं पाणी लावून याला आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता एवढं पातळ मी याला केलेलं आहे. आता याचा छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे असा लांब लांब, आणि साच्यामध्ये आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे. आता आपण याला बंद करून घेणार आहोत. आता एका साईडला मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, ते तेल गरम झालेलं आहे का नाही आपण चेक करून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं पीठ यामध्ये टाकून देणार आहे. तर तेल अजून आपलं गरम झालेलं नाही. तर टाकून घेतलेला गोळा आपला आता वर येत आहे, म्हणजे आपलं तेल हे मध्यम गरम झालेलं आहे. आपल्याला जास्तही गरम याला करून घ्यायचं नाही. जास्त जर तेल गरम असलं तर ते लगेच जळेल आणि व्यवस्थित तळली जाणार नाही. आता आपण यामध्ये शेव पाडून घेणार आहोत. आता ही शेव आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी आपली शेव तळली जात आहे. लो फ्लेमवर आपल्याला हिला छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतूनही ती छान अशी कुरकुरीत होईल. आता आपण हिला परतून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने छान अशी तळून घेणार आहोत. मधून मधून आपल्याला गॅस मध्यम करून घ्यायचा आहे. तरी ते शेव आपली छान अशी तळली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात बबल येत नाहीत. आता ही शेव आपण काढून घेणार आहोत. ते राहिलेली सगळी शेव आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत.
तर तुम्ही ते पाहू शकता, छान अशी आपली शेव तयार झालेली आहे, खूप कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, हातात दाबल्याबरोबरच लगेच तिचा भुगा होत आहे. आणि यामध्ये सोडा अजिबात घातलेला नाही, फक्त तेलाचं मोहन दिलेलं आहे. तरी आपली शेव पाहू शकता किती कुरकुरीत झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजेच व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.